नमस्कार सर्वांना. कोणत्याही मंगल कार्याची सुरुवात असो किंवा व्रताची पूजा मांडणी असो, सर्वात प्रथम आपण मंगल कलशाची स्थापना करत असतो. कारण कोणत्याही पूजेचा आत्मा आणि प्राण आपण ज्याला म्हणतो तो म्हणजे मंगल कर कलश असतो. फक्त भगवान शिवशंकराच्या नावाने जे काही व्रत केले जातात तेव्हा त्यांच्यासाठी जी पूजा आपण करतो त्यामध्ये शक्यतो मंगल कलशाची स्थापना आपण करत नाही. तर प्रत्येक पूजा अर्चेमध्ये मंगल कलशाला विशिष्ट स्थान आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मंगल कलश कसा स्थापन करावा त्याची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत आहोत म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, घटस्थापनेच्या दिवशी सर्वात प्रथम आपल्याला देवीच्या नावाने मंगल कलश स्थापन करून नंतरच संपूर्ण घटस्थापनाची पूजा आपल्याला मांडायची आहे. जेव्हा आपण इतर पूजा मांडतो तेव्हा तो मंगल कलश तेवढ्यापुरता असतो, त्यातील पाणी ओतून देतो व ते नारळ प्रसादाच्या स्वरूप आपण खाऊन घेतो. पण ह्या दिवशी मंगल कलश कायमस्वरूपी देवघरात ठेवायचा असतो, नाहीतर जे आपलं देवघर आहे ते अपूर्ण मानलं जातं. म्हणून प्रत्येकाने मंगल कलशाची स्थापना देवघरात अवश्य करायची आहे. ज्यांच्या घरात कुलदेवीचा मंगल कलश नसेल पण ज्यांना तो आता स्थापन करायचा असेल त्यांनी नवरात्रीसारखी दुसरी संधी त्यांना उपलब्ध नाही. इतर वेळा म्हणजेच मंगळवारी किंवा शुक्रवारी सुद्धा तुम्ही त्याची स्थापना करू शकतात. पण आता नवरात्री येतच आहे तर तुम्ही पहिल्या दिवशी म्हणजे घटस्थापनेला जिथं पूर्ण पूजा मांडाल तिथे तो मंगल कलश मांडला तरीही सुद्धा चालणार आहे. तोच कायमस्वरूपी पुढे तुम्ही ठेवू शकता. तर ज्यांच्याकडे पहिलाच मंगल कलश असेल त्यांनी जी कुलदेवीच्या नावाने स्थापना केलेली असेल तर त्यांनी तोच देवघरातून उचलून व जेथे तुम्ही घट मांडणार असाल तिथे ठेवायचा आहे. आता ज्यांना नव्याने देवीच्या मंगल कलशाची स्थापना करायची आहे त्यांनी कशी करायची आहे तर ते तुम्हाला सांगते. तर मंगल कलशाची स्थापना करण्यासाठी वेळ व साहित्य जास्त लागत नाही. त्यासाठी सर्वात प्रथम एक घट किंवा तांब्या लागणार आहे. कोणत्याही धातूचा तांब्या चालेल. त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं आहे किंवा गंगाजल पण तुम्ही वापरू शकता. तर त्या मंगल कलशामध्ये पाणी घ्या, त्यात सुवासिक एक फूल टाकायचं आहे, एक रुपया टाकायचा आहे, सुपारी व देवीचा कलश आहे म्हणून हळद कुंकू ते पण टाकायचं आहे. त्याचबरोबर पाच किंवा सात या संख्येमध्ये अखंड तांदूळ टाकायचे आहे. अशा प्रकारे या वस्तू पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. तर या वस्तू टाकायचं कारण म्हणजे जेव्हा मंगल कलश समुद्रमंथनातून बाहेर पडलं होतं तेव्हा भरपूर साऱ्या वस्तू बाहेर निघाल्या होत्या. तर मंगल कलशातील रत्नांचं प्रतीक म्हणून ह्या वस्तू पाण्यात टाकायच्या आहे. त्याचबरोबर कलशावर स्वस्तिक काढायचं आहे. कुंकवाने किंवा हळदीने किंवा कुंकू आणि हळद एकत्र करून काढलं तरीसुद्धा चालेल. स्वस्तिक काढताना चुका करू नका, योग्य पद्धतीने स्वस्तिक काढा व बाजूने रिद्धी सिद्धीच्या रेषा द्यायला विसरू नका. तर स्वस्तिक कसं काढायचं आहे त्याचासुद्धा शॉर्ट व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे. त्यानंतर कलशाला एक लाल रंगाचा कलावा बांधून घ्यायचा आहे, ज्याला आपण रक्षासूत्रसुद्धा म्हणतो. ज्यांना हा दाग धागा मिळणार नाही त्यांनी कच्चा धागा घ्या, पांढऱ्या रंगाचा, त्याचे पाच पदर तयार करून घ्यायचे. त्यानंतर ह्या धाग्याला हळद कुंकू लावून घ्यायचं. हा धागा लाल पिवळ्या रंगाचा तयार होईल व तो कलशाला बांधू शकता. वासुकी नावाचं प्रतीक म्हणून हा धागा कलशाला बांधला जातो. यानंतर पाच विड्याचे पान कलशाला लावून घ्यायचे आहे. विड्याचे पान किंवा आंब्याचे पान यांना जास्त महत्त्व आहे. चैतन्याचे प्रतीक म्हणून कलशामध्ये पाच पानं लावली जातात किंवा आंब्याचा डगळा यामध्ये ठेवला तरीही चालेल, काहीच हरकत नाही. आता मंगल कलशातील सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे श्रीफळ किंवा नारळ. कलशावर नारळ ठेवायचे वेगवेगळे अर्थ आहे. नारळाला श्री गणेशाचं प्रतीक मानलं जातं. त्याचबरोबर ब्रह्मा, विष्णू, महेश यांचं एकत्रित स्वरूपसुद्धा मानलं जातं. इतर वेळासुद्धा नारळ इतर फळाप्रमाणे सामान्य फळ आहे, पण जेव्हा अशा प्रकारे कलशावर वापर केला जातो तेव्हा मात्र त्याला एक देवाचं स्वरूप म्हणून आपण बघत असतो. आता तो जो मंगल कलश स्थापन करणार आहोत तो कुलदेवीच्या नावाने आहे. आपल्या कुलदेवीचं जिवंत स्वरूप, तिचा आत्मा किंवा तिचं प्राण म्हणून हा जो नारळ आहे तो या घटावर ठेवत आहोत. नारळाच्या मधोमध हळदी कुंकवाचा टिळा लावून घ्यायचा आहे. कोणी कोणी नारळावर देवीचे अलंकार पण चढवतात. तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही तेही करू शकतात. फक्त नारळ जो आहे तो पाण्यासकट म्हणजे पूर्ण असावं, तरच त्या मंगल कलशाला अर्थ येईल. त्यानंतर मंगल कलशाची स्थापना करायची आहे. जिथं कुठं तुम्ही घटस्थापना करणार आहात तर त्या ठिकाणी देवीच्या समोर किंवा बाजूला एक लाल रंगाचं वस्त्र अंथरायचे. त्यावर धान्याने स्वस्तिक किंवा गोलाकार किंवा अष्टदल कमळाने रास काढून घ्यायची आहे. धान्यामध्ये गहू किंवा तांदूळ तुम्ही वापरू शकता. धनधान्याचं प्रतीक म्हणून धान्य ठेवलं जातं व त्यावर हळदी कुंकू वाहून घ्यायचे. त्यानंतर कलशाचा मंत्र म्हणत तुम्ही मंगल कलशाची स्थापना करायची आहे तर कलशाचा मंत्र काय आहे ते सांगते. कलशस्य मुखे विष्णू कंठे रुद्र समाश्रित मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणा स्मृता, किंवा ओम कुलदेवताय नमः एवढं म्हटलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर कलशावर फूल वाहायचे आहे व धूप लावून कलशाची पूजा करायची आहे. अशा प्रकारे कुलदेवीच्या नावाने तुम्हाला मंगल कलशाची स्थापनाही करायची आहे. त्यानंतर अखंड दिवा लावायचा आहे, घटस्थापना करू शकतात. हा जो मंगल कलश आहे तो दसऱ्यापर्यंत असाच घटस्थापनेचे जिथं पूजा मांडली आहे तिथे तुम्हाला ठेवायचा आहे. ज्या दिवशी दसरा येतो त्या दिवशी सकाळी घट हलवला जातो व जी पूजा मांडणी आहे ती पण दसऱ्याच्या दिवशी आपण काढतो. त्यानंतर मंगल कलशातील नारळ प्रसाद म्हणून तुम्ही खायचा आहे. पण जर कायमस्वरूपी तुम्ही हा मंगल कलश देवघरात ठेवायचा असेल तर हा कलश तसाच उचलून देवघरात तुम्ही ठेवू शकता, पण त्यातील पाणी नवीन भरायचं व रुपये, नाणं, सुपारी तेच टाका व तेच नारळ ठेवलं तरीही चालेल किंवा नवीन ठेवलं तरीही चालेल. प्रत्येक पौर्णिमेला नारळ तुम्ही बदलू शकता व ते जे काढलेलं नारळ आहे ते प्रसाद म्हणून तुम्ही खाऊ शकतात. तर अशी साधी आणि सोपी मंगल कलशाची स्थापना आहे. अगदी जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही प्रत्येक मंगळवारी किंवा शुक्रवारीसुद्धा त्याच्यातले पानं बदलू शकतात किंवा नारळ तुम्ही बदलू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही घटस्थापनेच्या दिवशी मंगल कलशाची स्थापना करायची आहे. ज्यांच्या घरात नसेल त्यांनी नक्कीच करावी, ज्यांच्याकडे आहे त्यांनी तो तसाच चालू ठेवावा. तर आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.